नमस्कार, मी श्रीरंग खरे. पूर्वी एक छान गाव असलेलं बदलापूर, हे बदलापूर शहरीकरणाच्या प्रवाहात एक शहर बनलं. मध्यमवर्गीयांचं, सोशिक नागरिकांचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बदलापूरकरांचं एक वेगळं रूप वीस ऑगस्ट रोजी पाहायला मिळालं. सकाळी सहा वाजल्यापासून शेकडो बदलापूरकर रेल्वे स्थानकात जमले होते. काही मिनिटांमध्ये या बदलापूरकरांनी रेल्वे ट्रॅकवर उतरत आंदोलनाला सुरुवात केली. सोशिकपणाचा बदलापूरकरांवरील शिक्का पुसून टाकणारं हे आंदोलन होतं. इथल्या एका नामांकित शाळेतील चार वर्षांच्या दोन चिमुरड्यांवर शाळेतल्या सफाई कर्मचाऱ्यानं लैंगिक अत्याचार केला. ज्यांना नीट व्यक्तही होता येत नाही त्या मुलींना ज्या यातना वेदना झाल्या त्या हृदय पिळवटून टाकणाऱ्या आहेत. आपल्या अत्याचाराबद्दल या मुलींनी घरच्यांना सांगितलं तेव्हा देखील त्या या नराधमाला दादा म्हणत होत्या. या निरागस बालिकांवर झालेल्या अत्याचारामुळे संपूर्ण बदलापूर पेटून उठलं. एकोणीस ऑगस्ट रोजी सगळ्या पक्षांनी, सामाजिक संघटनांनी एक आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. या आंदोलनाला जबरदस्त प्रतिसाद मिळाला. आपल्या मुलींवर हीच परिस्थिती ओढवली तर काय होईल या चिंतेत पडलेले बदलापूरकर रस्त्यावर उतरले होते. या सगळ्या प्रकरणातली वाईट गोष्ट कोणती होती माहिती? अत्याचाराची घटना तेरा ऑगस्ट रोजी घडली. सगळा प्रकार कळाल्यानंतर गुन्हा नोंदवण्यासाठी पालक सोळा ऑगस्ट रोजी धावत पळत पोलीस ठाण्यात पोहोचले. दुपारी बारा वाजल्यापासून रात्री एक वाजेपर्यंत पालकांना पोलीस ठाण्यातच बसवून ठेवण्यात आलेलं होतं. इथल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे आहेत. महिला असून देखील या प्रकरणी असंवेदनशीलपणा दाखवल्याबद्दल त्यांच्यावर टीका होऊ लागली. बदलापूरकरांच्या संतापाचा उद्रेक झाल्यानंतर त्यांची बदली करण्यात आली आणि नंतर निलंबन करण्यात आलं. ज्या शाळेत हा प्रकार घडलाय त्या शाळेच्या मुख्याध्यापिकांना निलंबित करण्यात आलं. पीडित मुली ज्या वर्गात शिकत होत्या त्या वर्गाच्या वर्ग शिक्षिका आणि लहान मुलींना प्रसाधनगृहात ने आण करण्याची जबाबदारी असलेल्या आया यांना नोकरीवरून काढून टाकण्यात आलं. या प्रकरणातील आरोपीला अटक करण्यात आली असून भारतीय न्याय संहिता आणि पोक्सो कायद्याअंतर्गत मिळून एकूण सात कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील भारतीय न्याय संहिता कलम पासष्टचं उपकलम दोन मध्ये आरोपीला किमान वीस वर्षांची आणि कमाल फाशीच्या शिक्षेची तरतूद आहे. यामुळेच आज ट्रॅकवर आणि ज्या शाळेत हा सगळा प्रकार घडला त्या शाळेबाहेर जमलेल्या बदलापूरकरांनी आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी केली आहे. दिवसभर आंदोलन केल्यानंतरही बदलापूरकरांचा राग एक कणभरही कमी झालेला नव्हता, उलट तो वाढत चालल्याचं दिसून येत होतं.
बदलापूर स्थानकातील आंदोलकांची समजूत काढण्याचे पोलिसांनी प्रयत्न करून पाहिले. स्थानिक राजकारण्यांनी देखील हे प्रयत्न करून पाहिले. राज्याचे मंत्री देखील इथे येऊन आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करू लागले, मात्र कोणालाही यात यश आलं नाही. संध्याकाळी पावणे सहा वाजेपर्यंत हा सगळा प्रकार सुरू होता. अखेर पोलिसांनी लाठीचार्ज केल्यानंतर आंदोलक पांगले आणि रेल्वे मार्ग मोकळा झाला. वीस ऑगस्ट हा बदलापूरसाठी कायम स्मरणात राहणारा दिवस ठरलाय. याच दिवशी बदलापूरकरांनी प्रशासन, पोलीस यंत्रणा या सगळ्यांना गुडघ्यावर आणलं होतं. बदलापूरकरांनी दाखवलं की यंत्रणा, प्रशासन असंवेदनशील झालं असलं तरी बदलापूरकर असंवेदनशील नसून वाईट प्रवृत्तींना जागीच ठेचण्याची त्यांची वृत्ती ही कायम आहे. तुमची या सगळ्या प्रकरणाबद्दलची भूमिका काय आहे? बदलापूरकरांनी स्वीकारलेल्या या मार्गाबद्दल आपले मत काय आहे ते आम्हाला नक्की कळवा. आपल्या प्रतिक्रिया या आमच्यासाठी बहुमूल्य आहेत. व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि हो, आम्हाला सगळ्या सोशल मीडिया हँडल्सवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.